मैदानामध्ये पाहायला मिळालं, परंतु स्विच हिटचा प्रयत्न असफल ठरलाय. आणखीन एक डॉट बॉल. पहिले दोन चेंडू जर पाहिलेत ना तर निर्धाव पद्धतीचे आलेत. पहिल्या मॅचमध्ये पहिला दोन चेंडू चौकार ठोकणाऱ्या खेळाडूला शांत ठेवलंय गोलंदाज सुमेशाने. हीच खासियत आहे क्रिकेटची. अगदी तुम्ही आधी काय केलं हे विसरून जा जायला लागतं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची असते मैदानामध्ये. Lower full toss, sweep shot, जबरदस्त फटका पाहायला मिळाला. दे धक्का घे छक्का. पहिला षटकार शुभमच्या बॅटमधून. वेळ शांत ठेवू शकत नाहीयेत, कारण की एक मोठं नाव आहे शुभमचं. गेल्या हंगामामध्ये नुकतीच मॅन ऑफ the सिरीजची बाईच फटकावणारा खेळाडू स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय. यावेळेस फटका फसलाय, दोन क्षेत्ररक्षक धावतायत जरूर, चेंडू चाललाय अगदी वेगाने, आउटफील्ड खूप फास्ट आहे, चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली, परंतु तोपर्यंत दोन धावा पूर्ण केल्या आहेत. या मैदानाचं नक्कीच खासियत आहे, आउटफील्ड खूप फास्ट आहे आणि तेच प्रयत्न झाले होते यावेळेस शुभमकडून गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, परंतु जर पाहिलेत ना चेंडू काही क्षण हवेमध्ये होता आणि नक्कीच पॉईंट आणि पॉईंट गलीमध्ये चेंडू गेला. दोन धावा मिळतील, धावसंख्या दोन्ही पुढे जाईल. पाहता पाहता बिनबाद आठ धावा धावफलकावर लागलेत. चांगला चेंडू, परंतु यावेळेस काय घडलंय मैदानामध्ये? चुकी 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 आणि चुकीला या मैदानामध्ये मा माफी नाहीये, कारण की मी वारंवार विचार सांगतोय आउटफील्ड खूप फास्ट आहे, थोडीशी चुकी कुठेतरी तुम्हाला जोखीम निर्माण करायला लागेल आणि तेच झालं मैदानामध्ये. चौकार आलाय. पंच बावीस स्वरूप आहे, बॅटकट आहे. Okay, thank you. नक्कीच बॅटची इनसाइड एज, तदनंतर विकेट किपर थोडेसे बीट झाले होते. तदनंतर मात्र जर पाहिलं ना तर स्लिपमध्ये देखील थोडीशी खराब फिल्डिंग, चौकार मी प्राप्त झालाय. धावसंख्या चार नि बारा धावा धावफलकार लागलेत. शॉर्ट बॉल, जबरदस्त फटका, आणखीन एक तडाखा पाहायला मिळालाय शुभमच्या बॅटमधून षटकार.
पाहिलं ना तर शुभम सुरुवातीला शांत होता, परंतु त्याच्या बॅटला बॉल जसं बर्स्ट झाला ना, एक मोठी धावसंख्या त्यांनी उभारली आहे. शतक क्रमांक पहिलं संपलंय. पहिल्या षटकाअखेर बिनबाद अठरा धावा धावफलकावर लागल्या. दोन षटकार एक चौकाराच्या मदतीवरती खेळतोय. बिनबाद अठरा धावसंख्येवरती चांगली बॅटिंग शुभम मैदानामध्ये दाखल करतोय. आणि आता मात्र नक्कीच गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज शुभमला आपण पाहतोय. थोडंसं स्पीडअप घ्या प्लीज. योगेश पवार आपण स्ट्रायकिंग एंडला पाहतोय. नक्कीच एक मोठं नाव आहे आणि भरपूर स्पर्धा त्याने गाजवल्यात. अगदी हा मैदान देखील त्याच्या नावावरती राहिलाय, कारण की आपण पाहिले देखील भरपूर स्पर्धा तो ह्या मैदानावरती देखील खेळलाय. भरपूर अनुभव आहे ह्या मैदानाचा देखील आणि तोच फलंदाज स्ट्रायकिंग एंडला. परंतु आता मात्र गोलंदाज स्विच हिटचा प्रयत्न, चांगला फटका आला, कार्पेट चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षक ठेवण्यात आलाय. पहिली धाव वेगात, दुसऱ्या धावेचा प्रयत्न परंतु थांबवलं गेलंय एकाच धावेवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. पाहता पाहता एकोणीस धावा धावफलकावर लागलेत, परंतु नक्कीच स्ट्राईकवरती शुभमला आपण पाहतोय. गोलंदाज देखील शुभमला आपण पाहतोय. त्याच्या बॅटमधून धावा येत आहेत. त्याची बॅट आज या मैदानामध्ये बोलतीये. पहिल्या मॅचमध्ये देखील चांगली बॅटिंग केली, या मॅचमध्ये देखील चांगली बॅटिंग करतोय आणि त्याच्या समोर गोलंदाज डावखुऱ्याचा शुभमला आपण पाहतोय. जबरदस्त फटका, चेंडू फसलाय बराच वेळ हवेमध्ये, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. पहिली वेग आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि सहजरित्या दुसरी धाव देखील पूर्ण केली आहे. दोन धावा पूर्ण केल्या. धाव फलक एकवीस, बिनबाद एकवीस धावा. जर पाहिलं ना गोलंदाजीची ॲक्शन नक्कीच कुठेतरी अनिकेत सनपची आठवण करून देणारी पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी पहिल्या मॅचमध्ये देखील केली होती आणि आता देखील थांबून ठेवलं दोन्ही फलंदाजांना. पहिल्या दोन चेंडूमध्ये फक्त तीन धावा कर्ज केल्यात. मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलाय शुभमला देखील. आता मात्र यावेळेस बॅकफुटवर जाऊन मोठा फटका, दे धक्का घे छक्का, जबरदस्त फटका शुभमच्या बॅटमधून घेतोय आणि तदनंतर मात्र बॅकफुटवर जाऊन एक मोठा पंच पाहायला मिळाला आणि षटकार देखील लगवलाय. आता मात्र आडव्या बॅटने जबरदस्त फटका, big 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 hit, back to back दुसरा शुभमच्या बॅटमधून षटकार पाहायला मिळालाय.
जबरदस्त बॅटिंग यावेळेस जर पाहिले तर शुभमची पाहायला मिळाले. बॅक टू बॅक दुसरा षटकार. गोलंदाज शुभमला देखील आता मात्र विचार पडण्यात बाहेर काढलंय की आता मी कोणत्या लाईनवरती गोलंदाजी करू, कुठल्या चेंडू हाताळू, व्हेरिएशन हवंय गोलंदाजाकडे. पुन्हा एकदा यावेळेस गोलंदाज शुभम. आता मात्र फिरकीचा जादूगार, नक्कीच टप्पा पडला, चेंडू वळण घेतोय. बाकीचं काम यष्टीरक्षक विकेट किपर कोणती चुकी करत नाहीये. डॉट बॉलची सांगता होतीये आणि नक्कीच हीच लाईन हवी आहे गोलंदाजाला. तो देखील स्वतःला म्हणतोय की हाच चेंडू मला हातलायचा होता, परंतु अगदी रडारमध्ये चेंडू गेला होता आणि तदनंतर मात्र षटकार ठोकला होता. ओव्हरपीच चेंडू, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक स्वतः विकेट किपर, परंतु कॅटरॉफ. पुन्हा जीवदान मिळालंय शुभमला. आणि जर पाहिलं ना पहिल्या मॅचमध्ये देखील अगदी शून्यावरती जीवदान मिळालं होतं शुभमला आणि तदनंतर त्यांनी बॅटिंग केली होती, बावीस धावांचं योगदान दिलं होतं आपल्या संघाला. आणि आता मात्र देखील जर पाहिलं ना जीवदानाचा फायदा घेईल का? शतक क्रमांक दुसरा संपलाय, तेहतीस धावा धावफलकावर लागल्यात, चौतीस धावा धावफलकावर लागल्यात, माफी असावी. बिनबाद चौतीस धावा. जर पाहिलं तर पहिल्या मॅचमध्ये बावन्न धावांचं टार्गेट सेट केलं होतं आणि आता मात्र देखील तशीच गोलंदाजी मार्कवर गोलंदाज शंतनू येतोय. कुठेतरी धावा रोखवाव्या लागतील, कारण की अद्याप धावफलकावर धावा लागल्या चौतीस, बिनबाद चौतीस. कुठेतरी पार्टनरशिप ब्रेक करावी लागेल. जर पाहिलं ना योगेश पवारचं नक्कीच कौतुक करेल, कारण की माहिती आहे शुभम चांगल्या लाईनमध्ये आहे, चांगल्या लयमध्ये दिसतोय, चांगली बॅटिंग शुभम करतोय. जास्तीत जास्त चेंडू त्याला फेस करावे, स्ट्राईक त्याच्याकडे असावी, तेच काम करतो यावेळेस योगेश पवार. वैयक्तिक एक चेंडूवरती खेळ, एका चेंडूचा सामना केलाय, एका धावसंख्येवरती तो देखील खेळतोय, परंतु बाकीचे अकरा चेंडू ना जर नक्कीच शुभमने फेस केलेत, त्याच्या बॅटमधून चौतीस धावा तेहतीस धावा आल्यात, अकरा चेंडूचा सामना केलाय आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवर तिसरं शतक शंतनूला आपण पाहतोय. आडव्या बॅटने यावेळेस चेंडू हवेमध्ये होता, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक येतो, पहिली धाव वेगात, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, कॉल चुकीचा होता आणि हो योगेश पवार या मॅचला देखील बाद होईल धावबादच्या स्वरूपामध्ये. पहिल्या मॅचमध्ये देखील
येऊ दे जमत
धावबादच्या स्वरूपामध्ये बाद झाला होता आणि या मॅचमध्ये देखील तसंच झालं मैदानामध्ये, योगेश पवार बाद.
हॅलो, वन प्लस विकेट. नक्कीच योगेशचं कौतुक करेल, जिथे त्याला माहिती आहे शुभमची बॅटिंग तलपली आहे आणि नक्कीच strike Omkar Patil Omkar Patil new batter मैदानामध्ये. पस्तीस धावा धावफलकावर लागल्यात. पहिला धक्का बसलाय पस्तीस धावसंख्येवरती. मी आत्ताच चर्चा केली होती की कुठेतरी विकेट मिळावी लागेल, कुठेतरी जोडी फोडावी लागेल आणि तसंच झालं मैदानामध्ये. परंतु आता मात्र ओमकार पाटीलला आपण पाहतोय स्ट्रायकिंग एंडला. चांगला चेंडू, भन्नाट वेग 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 आणि वेग पाहायला मिळालं. जबरदस्त चेंडू, टप्पा पडला, चेंडू खाली राहतोय आणि डॉट बॉलची सांगता पाहायला मिळाली. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिरावलेली पस्तीस धावसंख्येवरती. शेवटचं शतक, स्लॉगिंग ओव्हर. गोलंदाज शंतनूला आपण पाहतोय. लोअर फुल टॉस आपल्या बॅटने जर पाहिलं तर क्षेत्ररक्षक आहेत काऊ कॉर्नरला, सॉरी कव्हर क्षेत्रामध्ये फक्त एकच धाव. आणि आता मात्र स्ट्रायकिंग एंडला फलंदाज शुभम बऱ्याच वेळानंतर स्ट्रायकिंग एंडला पाहतोय. त्याच्या बॅटमधून तेहतीस धावा निघाल्यात आणि आता मात्र तिन्ही चेंडू तो फेस करेल का, त्याच्या बॅटमधून षटकार चौकार पाहायला मिळतील का, हा देखील प्रश्न चिन्ह उभा राहिला मैदानामध्ये. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, परंतु आणखीन एक डॉट बॉल. टप्पा पडला, सरळ विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसावतोय. आणखीन एक डॉट बॉल, स्लॉगिंग ओव्हर. काय गोलंदाजी करतोय शंतनू. या ओव्हरमध्ये कमबॅक होताना पाहायला मिळालंय. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आता मात्र कोणती चुकी करत नाहीये, पकडली जाते कॅच आणि Shubham back to the pavilion. ठीक आहे.